शिवक्रांती उद्योगसमूहाच्याशिवजयंतीनिमित्तछत्रपतीशिवाजी महाराजसंभाजीमहाराज यांच्या आकर्षक पॉलीमार्बल मूर्ती उपलब्ध. याबाबत अधिकृत अशी की दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे शिवक्रांती समूह रिपीट शिवक्रांती उद्योग समूहाच्या वतीने शिवजयंतीच्या निमित्ताने श्री छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचे आकर्षक असे पॉलीमार्बल मध्ये मूर्त्या या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येत असतात. या ठिकाणी शिवश्री बडक हे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचे आकर्षक पॉलीमार्बलमध्ये मूर्ती या ठिकाणी धुळेकर नागरिकांसाठी उपलब्ध करून देत असतात. तर सदर यावर्षी देखील त्यांनी धुळे सिव्हिल हॉस्पिटल समोर बांधकाम विभाग भवन शेजारी आकर्षक अशा पॉलीमार्बलमध्ये सुंदर टिकाऊ मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या आकर्षक मूर्त्या या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या असून धुळेकर नागरिक शिवप्रेमींनी या ठिकाणी येऊन खरेदी कराव्यात असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले.